सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सायली रात्री अंथरुणावर झोपण्याआधी तिच्या लाडक्या पुस्तकात डोकावते. तेवढ्यात खिडकीच्या फटीतून येतो एक थंड वारा आणि तिच्या मनात खोलवर उमटतो एक स्वप्न. एक तरुण मुलगी तिच्यासारखीच वाड्याच्या माजघरात उभी. तिने पांढऱ्या रंगाची साडी नेसलेली आणि डोळ्यात पाणी. तिच्या हातात एक जुने पत्र आहे. ती ते फाडून टाकत आहे. सायली दचकून उठते. हे काय होतंय मला? सायली आता दहावीत आहे. नवीन शाळेत ॲडमिशन घेतलेलं. तिथे भेटतो तिला शौर्य. शांत, थोडासा गूढ वाटणारा मुलगा. शौर्य तिच्याकडे पाहून हसतो. सायली, हे नाव मी पूर्वीही कुठेतरी ऐकलंय. सायली हसते. तू पण तेच वाटतलंस मला, पण कुठे माहीत नाही. ते दोघं एकाच बेंचवर बसू लागतात. काहीतरी वेगळं जाणवतं, पण शब्दात न सांगता येणारं. प्रिया आणि प्रतीक डॉक्टरकडे तपासणीला गेलेले असतात. डॉक्टर स्मित करून सांगतात, सावधान राहा, पण बाळ निरोगी आहे. तीन महिने झालेत आता. प्रिया डोळे मिटून फक्त म्हणते, आभार देवाचे आणि त्याच्या पुन्हा दिलेल्या संधीचे. प्रतीक तिचा हात हातात घेतो. यावेळी आपण काहीही कमी पडायचं नाही. सायली एक दुपार माजघरात खेळत असते. तिथे कोपऱ्यात जुनी लाकडी कपाट दिसतं. ते उघडताना सैरवैर होतो वाऱ्याचं झोत आणि आत सापडतं एक जुनं पत्र. त्यात लिहिलेलं, मी तुला मनापासून प्रेम केलं, पण समाजाच्या भीतीनं मी तुझा हात धरला नाही. मी या वाड्यात तुला शोधत आलो होतो, पण तू गेली होतीस कायमची. R D. Sayali थक्क. R D? हाच वाडा, पण हे कोण? आणि हीच ती स्वप्नातील मुलगी. सायलीला त्या वाड्याशी अनोखं आकर्षण वाटू लागलं होतं. प्रत्येक खोली, प्रत्येक कोपरा जणू काही तिला ओळखीचा भासत होता. रात्री तिला पुन्हा एकदा तेच स्वप्न पड पडत होतं. एखादं जुनं काळजाला भिडणारं प्रेम आणि त्यात काहीतरी अधुरं राहिल्यासारखं. शौर्य आता अधिक वेळ सायलीसोबत घालवू लागला होता. त्याचं वागणं फार शांत, विचारपूर्वक आणि संवेदनशील झालं होतं. एकदा दोघं वाड्याच्या बा मागच्या बागेत फिरत असताना अचानक शौर्य म्हणाला, सायली, तुला वाटतं का मी आपण आधी कधी भेटलोय? सायली थबकली. ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, माझ्या स्वप्नात एक मुलगा वारंवार दिसतो आणि मला वाटतं तो तूच आहेस. दोघात काही क्षण नीरव शांतता पसरली. त्यांची नजर एकमेकात अडकली होती.
त्या क्षणी वेळ जणू थांबली होती. त्या दिवशी रात्री सायलीनं पुन्हा एक स्वप्न पाहिलं. त्या स्वप्नात तिने स्वतःला जुन्या काळात पाहिलं. नऊवारी साडी, डोक्यावर पदर आणि समोर उभा होता एक राजबिंडा तरुण, शौर्यसारखाच दिसणारा. त्याचं नाव होतं सरदार शौर्यसिंग इनामदार आणि सायली त्या काळी होती सावित्री. ते दोघं वाड्यातच प्रेमात पडले होते, पण घरच्यांच्या विरोधामुळे त्यांचं प्रेम अर्धवट राहिलं होतं. शेवटी दोघांनी एकत्र आत्महत्या केली होती आणि तोच वाडा आज सायलीला पायाखाली होता. सायली दचकून दचकून जागी झाली, पण आता ती घाबरली नव्हती. तिला जाणवलं की हे काहीतरी विशेष आहे. हे फक्त स्वप्न नव्हे, ही तिच्या आत्म्याची आठवण आहे. दुसरीकडे प्रिया आणि प्रतीकसाठी आयुष्यात एक नवीन आशा उजाडली होती. प्रिया गर्भवती होती. घरात उत्साहाचं वातावरण होतं. शारदा काकूने पूजा ठेवली आणि वाडा दिव्यांनी उजळून निघाला. प्रत्येकाला वाटू लागलं की या वाड्यात पुन्हा सुखाचं पाऊल पडलं आहे. सायली ही खूप खुश होती, पण तिच्या मनात सतत एक प्रश्न घोळत होता. मी आणि शौर्य पुन्हा एकत्र येऊ का, की गत जन्माचं प्रेम या जन्मातही अधुरच राहणार? प्रिया एकदा सायलीशी हळूच बोलली, सायली, तू आणि शौर्य खूप बदलले. तुम्ही एकमेकांमध्ये हरवल्यासारखे दिसतात. काही खास आहे का? सायलीनं थोडं हसत उत्तर दिलं, काही गोष्टी शब्दात नाही सांगता येत प्रिया, पण हो, माझं मन त्याच्याकडे खेचतंय. जणू त्याच्यासोबत काहीतरी अधुरं पूर्ण करायचं आहे. प्रिया हसली आणि म्हणाली, कधी कधी भूतकाळ पुन्हा नव्या रूपात समोर येतो आणि आपण त्याला दुसरी संधी देतो. एक दिवस शौर्यने सायलीला वाड्याच्या गुप्त बेसमेंटमध्ये घेऊन गेला. तिथे एक जुना धुळकट ग्रंथ होता, सावित्री आणि शौर्यसिंग इनामदार यांची प्रेमगाथा. सायलीने ते पान उघडलं आणि वाचलं. त्याचे प्राण गेले, पण त्यांचे प्रेम अजूनही वाड्याच्या भिंतीत जिवंत आहे. एक दिवस हे प्रेम पुन्हा जन्म घेईल. सायलीने शौर्यकडे बघितलं. दोघांनाही समजलं, तेच आपण आहोत. पण त्यांच्या प्रेमाला एक अडथळा उभा राहणार होता. त्या वाड्याचं गूढ अजूनही पूर्ण उलगडलेलं नव्हतं. कुणीतरी अजूनही त्या वाड्यात आहे, एक आत्मा जो त्यांचं प्रेम पुन्हा फुलू देणार नाही. सायली आणि शौर्य आता पूर्णपणे खात्रीवर आले होते की ते दोघं पुनर्जन्म घेतलेले आहेत. त्यांच्या जुन्या जन्माचं अपूर्ण प्रेम आता नव्यानं साकार होत होतं. पण या वाड्याच्या भिंती अजूनही एक गूढ गोष्ट लपवत होत्या. त्या रात्री वाड्याच्या मागच्या विहिरीजवळ एक विचित्र घटना घडली. वासंती मावशी, जी बऱ्याच वर्षापासून बऱ्याच वर्षापासून राहत होती. तिने एक अंधारात उभ्या असलेल्या स्त्रीला पाहिलं. तिचा चेहरा अस्पष्ट होता, पण तिचा आवाज थरकाप उडवणारा होता. माझं प्रेम मी गमावलं, पण दुसऱ्याचं प्रेम मी पूर्ण होऊ देणार नाही. वासंती मावशी घाबरली. तशीच धावत प्रिया आणि प्रतीककडे आली. दुसऱ्या दिवशी सकाळी सायलीने एक जुनं पितळी दार उघडलं, जिथे कोणीच पूर्वी गेलं नव्हतं. आत एक जुना खोपा सापडला आणि त्यात एक पत्र. त्या पत्रात एक स्त्रीचं दुःख होतं. तिचं नाव होतं माधवी. शौर्यसिंग माझा होता, पण सावित्रीमुळे मी तो गमावला. त्यांचं प्रेम अपूर्ण राहिलं, पण माझं आयुष्य भस्म झालं. आता जिथे प्रेम उगम पावेल तिथे मी उभा राहील, सावलीसारखी. सायलीने ते पत्र वाचलं आणि तिच्या अंगावर काटा आला. शौर्यने तिचा हात घट्ट पकडला. दोघंही आता जाणून होते की ते एकटे नाहीत. त्या वा रात्री वाड्यात काहीतरी घडलं. सर्व दरवाजे आपोआप उघडू लागले. वाऱ्याचा वेग वाढला आणि पूजा घरातच दिवा विझून गेला. प्रिया, तिचं बाळंतपण जवळ आलं होतं. ती घाबरून गेली. शारदा काकूंनी तात्काळ एक शांतीपाठ ठेवण्याचं ठरवलं. पंडितजींनी येऊन सांगितलं, वाड्यात एखादी आत्मा अजूनही अडकलेली आहे. तिचं दुःख, तिचा राग आणि तिचं अपूर्ण प्रेम हे सगळं ती इतरांच्या प्रेमावर उतरवत आहे. शौर्य आणि सायलीने आता ठरवलं, त्या आत्म्याशी सामोरं जायचं. त्यांनी माधवीच्या जुन्या खोल्याचं दार उघडलं आणि एक काजळीने भरलेली भिंत पाहिली. त्या भिंतीवर कोरलेलं होतं, शौर्यसिंग, मी तुझी आहे, फक्त मीच. सायलीनं त्या भिंतीला हात लावला आणि ती बेशुद्ध झाली. शौर्य घाबरून गेला. पण सायलीला एक स्वप्नात माधवी भेटली. सायली, तू त्याचं प्रेम जिंकलंस, पण माझं अपूर्ण दुःख शांत करणं हे तुझं काम आहे. माझी एक वस्तू त्या वाड्यात अजूनही दडली आहे. ती मुक्त केलीस तर मीही मुक्त होईल. सायली शुद्धीवर आली. ती म्हणाली, माझं आणि शौर्यचं प्रेम जर खरंच शुद्ध असेल तर मी त्या आत्म्यालाही शांत करू शकेल. दुसऱ्या दिवशी सायली आणि शौर्य पुन्हा त्या बंद खोलीत गेले. खोलीच्या जमिनीत एक जुन्या पेटीत माधवीचा हार आणि तिचं शेवटचं पत्र सापडलं. सायलीने तो हार तिच्या आत्म्यास अर्पण केला आणि शांतीपाठात ठेवला. त्या क्षणी वाड्यात शांतता पसरली. मंद वारा वाहू लागला आणि त्या आत्म्याचा कंठशोष असा ऐकू आला, आता मी मुक्त आहे. दुसऱ्याच दिवशी प्रिया प्रसूतीसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल झाली आणि गोंडस मुलीला जन्म दिला. तिचं नाव ठेवलं सावित्री, सायलीच्या जुन्या प्रेमाची आठवण म्हणून.
घरात पुन्हा आनंदाचं वातावरण पसरलं. वाडा आता अधिक प्रसन्न वाटू लागला. शेवटी सायली आणि शौर्य वाड्याच्या गच्चीवर उभे राहिले. शौर्य म्हणाला, आपलं प्रेम पुन्हा जन्माला आलं पाय आलं सायली, आणि यावेळी ते पूर्ण झालं. सायली त्याच्याकडे पाहून हसली. हो, आणि आता आपल्याबरोबर हे एक नवं जीवन आहे, भूतकाळाच्या पलीकडचं. लग्नात एक छोटा क्षण असा होता जिथे सायलीनं समईसमोर डोळे मिटले आणि हळूच काही पुटपुटली. तिनं काही मागितलं होतं. ए देव, यावेळी आमचं प्रेम पूर्ण होऊ दे. कुठल्याच सावलीनं त्यावर काळी छाया टाकू नये. शौर्यने तिच्या डोक्यावर हलकासा हात ठेवला. तू आता माझी आहेस आणि मी तुझा, या जन्मात आणि पुढच्या प्रत्येक क्षणात. गंध, वाऱ्याची ऊब, पुजाऱ्यांचा मंत्रघोष, सनईच्या मधुर सुरात शौर्य आणि सायली सात फेऱ्या घेत होते. प्रिया आणि प्रतीक साक्षी होत होते. त्यांचं बाळ सावित्रीसुद्धा त्या प्रेमाच्या वलयात शांत झोपलेली होती. विवाहानंतर काही दिवसांनी वाड्याचं रूप पूर्णपणे बदललं होतं. आता प्रत्येक कोपऱ्यात एक हसरा आवाज होता. लहानगी सावित्री एका वर्षाची झाली होती आणि घरभर धावत होती. तिचं किलबिलाट सगळ्या वाड्याला जणू नवसंजीवनी देत होता. सायली आणि शौर्यने आता वाड्यात राहण्याचा निर्णय घेतला. त्यांनी जुनं लायब्ररी रूम एका संवेदना संग्रहालयात रूपांतरित केलं, जिथं वाड्यातल्या प्रत्येक आत्म्याची, प्रत्येक प्रेमकथेची आठवण जतन केली गेली. एके दिवशी सायलीनं वाड्याच्या मागे एक जुनं पत्र सापडलं. त्यात लिहिलं होतं, प्रेम अधुरं असेल तर हे जन्मोजन्मी मागे लागतं, पण जेव्हा दोन जीव एकमेकांसाठी लढतात तेव्हा काळही त्यांना थांबवू शकत नाही. सायली ते वाचून हसली. ती शौर्यकडे पाहत म्हणाली, हे वाड आता आपलं आहे, पण त्याहूनही खास ही प्रेमकथा आता आपल्यामुळे पूर्ण झाली आहे. शौर्य तिचा हात हातात घेत म्हणाला, आणि आपण ती पुढेही लिहित राहू, आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी, आपल्या साई सावित्रीसाठी. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.